आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांकडून उलगुलान मोर्चा काढण्यात आला होता.
आदिवासी समाजावर होत असलेल्या अत्याचार आणि समाजात होणारी घुसखोरी रोखण्यासाठी अशा विविध मागण्यांसाठी आज आदिवासी समाजाकडून हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर उलगुलान मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार संतोष टारफे यांनी केले होते. आदिवासी बांधवांनी पारंपरिक नृत्य सादर करत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी या आंदोलनात आदिवासी बांधव तसेच महिला लेकरा बाळासह मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आदिवासी बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी दोन तास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत विरोध प्रदर्शन केले. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
आज सबंध महाराष्ट्रभर आदिवासी आक्रोश मोर्चाचं आयोजन ठिकठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे. या या मोर्चाच्या मागण्या अशा आहेत की ज्या महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्हे आहेत आणि त्या तेरा जिल्ह्यामध्ये जे पेसा अंतर्गत तेरा जिल्हे येतात त्या तेरा जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा संवर्गातील पदभरती करण्यात यावी. त्याचबरोबर जे बोगस घुसखोरीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे ते कमी करण्यात यावी. जे भरुड साहेबांवर गुन्हे दाखल केले बोगसांनी ते तात्काळ मागे घेण्यात यावे. आणि या भाजपा सरकारच्या राजवटीमध्ये आदिवासी महिलां आदिवासीच म्हणता येणार नाही की महिलांवर वाढता अत्याचाराचं प्रमाण आणि वाढतं बोगस घुसखोरीचं प्रमाण ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, त्या उद्देशाने आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर औरंगाबादला जी जात पडताळणी ऑफिस कार्यालय आहे ते तिथून हलवून कळमनुरी किंवा किनवट येथे करण्यात यावी, जेणेकरून बोगस घुसखोरीचं प्रमाण, बोगस सर्टिफिकेट जे देण्याचं प्रमाण वाढलं ते या ठिकाणी कमी होईल. या अनेक मागण्या घेऊन आम्ही आजच्या या मोर्चाचं संतोषजी टारफे साहेबांच्या नेतृत्वामध्ये हिंगोलीमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे.
आजचा हा जो महामोर्चा निघाला उलगुलान, उलगुलान म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध जो मोर्चा असतो तो आधी आदिवासीचं ओरिजिनल हे आहे जे आमचे बिरसा मुंडाजी करत होते, तसा हा मोठा उलगुलान स्वतःच्या भरोशावर, कोणाच्या कोणाच्या भरोशावर किंवा मदतीनं करता, कारण हा मोर्चा एवढा मोठा निघण्याचं कारण काय, शिंदे जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये ते अन्यायकारक आहे, ते जुलमी आहे, ते आम असंघटित आम्ही असल्यामुळे आमच्या विरुद्ध अन्याय करू पाहत आहे, त्याच्या विरुद्ध हा निर्णय आहे. आमच्या नोकऱ्या शिल्लक आहे पण ते आमच्या देत नाही, बॅकलॉग तर भरतच नाही, तर हे सुद्धा आमच्यावर अन्याय आहे. पेसासारखा कायदा जो भारतीय राज्यघटनेने आम्हाला दिलेला आहे त्याची सुद्धा हे अंमलबजावणी करत नाही. अशा प्रकारचे दुष्ट सरकार, युती शासन हे पाळलं पाहिजे. याला बेस जे आहे तो केंद्र शासन आहे. हे मोदी साहेबांचं सरकार जे आहे, मोदीच्या मुळं किंवा केंद्रामुळे हे सरकार दुष्ट सरकार इथे आलेलं आहे आणि हे सरकार गरिबाच्या विरुद्ध आहे, मागासवर्गीयाच्या विरुद्ध आहे. म्हणून याला या येत्या निवडणुकीमध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्या किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या निवडणुका आहेत त्याला हटवल्याशिवाय या महाराष्ट्रातील गरीब माणसाला, शेतकरी माणसाला, लहान माणसाला किंवा लहान व्यापारी असो यांना चांगले दिवस येणार नाही. कारण आमच्या रिझर्वेशन हा आमचा आत्मा आहे, तो त्याची अंमलबजावणी करत नाही, दिवसेंदिवस नोकऱ्या खतम करत आहे, त्याचा आम्ही निषेध करण्याकरता हा मोर्चा काढलेला.
आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उलगुलान मोर्चाचं आयोजन केलं होतं. हा उलगुलान म्हणजे या सरकारच्या विरुद्ध जे आदिवासी समाजामध्ये असंतोष आहे, अन्याय आदिवासीवर होत आहे तरी स- सरकार हे उघड डोळ्याने पाहत आहे. एक त्याचं ताजं उदाहरण म्हणजे या लाडल्या बहिणीसाठी या सरकारनं सात हजार कोटी रुपये हे वर्ग केलेत आणि जे आदिवासी समाजाच्या ज्या योजना होत्या त्या योजना कुठेतरी बंद केल्या. म्हणजे एकीकडे आदिवासी समाजावर अन्याय करायचा आणि तुम्ही निवडणुकीसाठी पैसे वाटवायचे, हे खरं म्हणलं तर या सरकारचं दुर्दैव आहे आणि लोकांचं दुर्दैव आहे आणि म्हणून हे सरकार गेलं पाहिजे ही सर्वांची भावना आहे. आज आदिवासी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं एकटे एक एकत्रितपणे आला याचं कारण की त्यांच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या अद्यापर्यंत सरकारनं भरल्या नाहीत. त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार आजपर्यंत होत होते, आपण पाहिलं असेल मणिपूर असेल, बाहेर काही ठिकाणी असेल की आदिवासी समाजावर नेहमी अत्याचार होत आले, परंतु कुठेही द- याची दक्षता घेतली नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज आदिवासी समाज इथं या उलगुलान मोर्चात सामील झाले.